आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक संपन्न. दिव्यांगांच्या रास्त मागणीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासोबत बैठक घेणार आमदार अर्जुन खोतकर. आज दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेची बैठक संपन्न झाली आहे. दिव्यांगांच्या रास्त मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्यासोबत बैठक घेणार असल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. या बैठकीला आमदार अर्जुन खोतकर, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांची उपस्थिती होती. 28 एप्रिल रोजी अंबड चौफुली इथं सकल दिवंगत सामाजिक संघटनेच्या सह रास्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आलंय. या आंदोलनापूर्वी काही मागण्या मान्य झाल्या तर हे आंदोलन स्थगित करतील, नसता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्यासोबत बैठक घेणार असल्याची प्रतिक्रिया जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर शिरगुळे, जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, रेहान निसार शेख, सतीश फतपुरे, विठ्ठल चव्हाण, अमजद कुरेशी, बाबू शेठ, सुरेश बोर्डे, लक्ष्मी भुतडा, रंगनाथ शिंदे, नागेश अंबिलवादे, गोविंद चिखले, जगदीश सातपुते, DS Sarate, Anil Mahapure, Vilas Kamble, Satish Wagh, Munna Dayma, Satish Dawale आदींची उपस्थिती होती.
हा भाऊ.
सर्व सन्मानाने दिव्यांग बांधव आज या ठिकाणी, भगिनी मला या ठिकाणी भेटल्या. 28 तारखेला त्यांचं त्या ठिकाणी मोठं आंदोलन या शहरामध्ये आहे. त्यांच्या रास्त मागण्यासाठी ते रस्त्यावरती उतरणार आहेत. तत्पूर्वी मी स्वतः वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या विषयाने बोलणार आहे आणि या आंदोलनाच्या पूर्वी जर यांच्या समस्या सुटल्या तर हे आंदोलन स्थगित करतील, नसता मी स्वतः माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि आयुक्त महानगरपालिका यांच्यासोबत बसून यांची बैठक घेईल आणि यांच्या सर्व विषयाला हात लावून सोडवण्याचा प्रयत्न करेन. माझ्या वतीनं मी 5 टक्क्याचं आश्वासन त्यांना दिलेलं आहे आमदार निधीतलं, तेवढ्यापुरतं मी बांधील आहे. मी माझा खर्च त्यावर करेन.